मित्रांनो, आज मी तुमच्याशी जे काही बोलतोय तर ती माहिती मी सगळी विश्वासार्ह मानल्या जाणाऱ्या अशा सूत्रांकडून गोळा केली. त्यानंतर ज्यांच्याकडून त्याच्यावर अभिप्राय घेतला पाहिजे किंवा ज्यांच्याकडून ब हे मी असं असं माहिती मला मिळतीये या ठिकाणाहून सोर्सेसमधून, तर ही मी मांडू ना लोकांसमोर, अशा तऱ्हेचं चर्चा पण मी केली काही लोकांशी. त्यामुळे आज मी तुमच्याशी जे बोलतोय त्याच्यामध्ये मला हे सांगायला पाहिजे की हे सगळं मी कुठे कुठे मला ज्या सोर्सेसमधून मिळाली माहिती ती एकत्र केली. ती माहिती मी अर्थातच एक तालेवार लोकांशी बोललो की बुवा हे असं आहे तसं आहे वगैरे वगैरे, हे असं इथे मला मिळत आहे, तर मी बोलू ना लोकांशी आत्मविश्वासाने की बुवा हे अशा पद्धतीचा काही कट कारस्थान षडयंत्र मोदींविरुद्ध आहे वगैरे. तर ही प्रोसेस गेली एक जवळजवळ चार सहा दिवस चालू होती माझी, म्हणजे चार सहा दिवस मी लोकांशी बोलत होतो. त्यांची नावं पण मी सांगू शकतो तुम्हाला. आणखीन एक व्हिडिओ याच्या संदर्भात डिटेलमध्ये मला करावा लागेल, कारण एवढी मोठी माहिती आहे की आत्ता मला तातडीने तो विषय आज घ्यावा लागला. खरं म्हणजे मी अजून एक दोन चार दिवस त्याच्यावर काम करून मग तुमच्याशी सविस्तर एक अगदी पॉडकास्ट करतात तसा मोठा विषय घ्यायचा होता मला आणि सगळंच सांगायचं होतं. पण आज तसं तेवढं डिटेलमध्ये न बोलता मला तातडीने का बोलावं लागलं माहिती की आज पृथ्वीराज चव्हाणांचं एक स्टेटमेंट सकाळपासून टीव्हीवर चॅनल्सवर दाखवत आहेत, तर त्यात ते असं म्हणतात की एकोणीस डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींना राजीनामा द्यावा लागेल असं म्हणतायत ते. आणि अर्थातच काय ना, पृथ्वीराज चव्हाण यांना मी थोडं गांभीर्याने घेतो, सिरियसली घेतो. तीन चार कारण आहेत त्याची. एक तर असं आहे की आता जे काही काँग्रेसवाले उरलेत ना सध्या महाराष्ट्रामध्ये, काय देशामध्ये सुद्धा, त्याच्यामध्ये ज्याच्या कॅरेक्टरबद्दल लोकांमध्ये एक विश्वास असावा की हा मॅन ऑफ कॅरेक्टर, त्यात पृथ्वीराज चव्हाण येतात. दुसरी गोष्ट अशी की ते जे बोलले ते शॉकिंग, धक्कादायक आहे, धोकादायक पण आहे मोदींच्या दृष्टीने. हे जरी खरं असलं तरी कुठेतरी त्यांना काहीतरी त्याची चाहूल लागली किंवा जी माहिती जशी मी मिळवली इकडून तिकडून तशी ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली, तीच माहिती, आणि त्याच्या आधारे त्यांनी हे विधान केलंय.
याच्याबद्दल माझी खात्री आहे. म्हणजे ते बाकी आपले विजय वडेट्टीवार वगैरे किंवा नाना पटोले वगैरे त्या लेवलचे लोक जे हवेत बोलतात सगळं किंवा काहीतरी वारेमाप बोलतात, वाऱ्यावरची वरात काढतात, तसं नाही आहे. ते पृथ्वीराज चव्हाणांना तुम्हाला गांभीर्याने घ्यावं लागतं. आणि त्यावेळेला ज्या वेळेला ते असं म्हणतायत की एकोणीस डिसेंबरला पंतप्रधान मोदींना राजीनामा द्यावा लागेल, तर तसंच जवळजवळ म्हणताय नाही का त्यांनी, ऐकली असेल ती बातमी. तर मग हा विषय थोडा नंतर घेण्यापेक्षा आज मी त्याच्याबद्दल तुम्हाला काहीतरी सांगितलं पाहिजे. जी आतापर्यंत झाली गोळा माहिती ती मी वेगवेगळे जे सोर्सेस वापरले त्याच्यामध्ये ट्रम्प यांची सगळी विधानं मोदींच्या संदर्भातली आणि मोदींच्या बाजूनी विरुद्ध आणि त्यांचे वेगवेगळे भारताविरुद्धचे हे आर्थिक निर्बंधापासूनचे सगळे कट कारस्थानं, त्या निर्णयांमागची भूमिका याचा सगळ्याचा हे केला. त्यानंतर deep state ज्याला आपण म्हणतो त्याच्या संदर्भातली जेवढी माहिती मला गोळा करता येतील तेवढी केली. त्यानंतर बांगलादेश, नेपाळ, म्यानमार, अफगाणिस्तान वगैरे मध्ये काय उलथापालथ घडवून आणली या सगळ्या डीप स्टेटवाल्यांनी त्याच्याबद्दलही बोलून, त्यानंतर जॉर्ज सोरोसची माहिती मी घेतली की तो कसा मोदींच्या विरुद्ध कट कारस्थानं करतोय आणि त्याच्या एनजीओज कशा करतायत त्याच्याबद्दल घेतली. राहुल आणि सोनिया हे या सगळ्याचे भारतातले एजंट, सूत्रधार, भारतात त्यांचे प्रतिनिधी कोण आहेत या deep state George Soros पासून. त्यानंतर हे शेतकरी आंदोलनात कशी यांची भूमिका होती या सगळ्या deep state आणि यांची george soros, त्यानंतर panamapapers, त्यानंतर ग्रेटा थनबर्ग, त्यानंतर आता लेटेस्ट जी चर्चा चालू आहे त्या epteinfiles, त्या एपस्टीन फॅमिलीबद्दलच्या ज्या फाईल्स आता रिव्हील होत आहेत, त्यानंतर त्याच्या आधीचं hindenberg research, त्यानंतर adani विरुद्ध जो टूलकिट काम करतोय त्यांच्या संदर्भामध्ये, त्यानंतर आता एक लेटेस्ट घटना घडली, पृथ्वीराज चव्हाणांनी त्याचा उल्लेख नाही केला पण मला ती वाचायला मिळाली, मी ते क्लिपिंग तुम्हाला दाखवू शकतो किंवा तुम्ही पाहिलंही असेल एखाद्या वेळेस, पण त्याची जेवढी व्हायला पाहिजे होती तेवढी चर्चा समूह का नाही झाली मला कळत नाही. पण एक असं म्हणजे आपल्याला टाइम news वीक वगैरे आपण इंटरनॅशनली हे मानतो, रिप्युटेड मानतो आणि काही प्रमाणामध्ये ते जे काय स्टोरीज देतात त्याच्यावर विश्वास ठेवतो. त्या जर स्टोरीजवर आपण विश्वास ठेवून बोललो तर ह्याला जो एशियन समिट झाला तियानजिंग हा चायनामधल्या ठिकाणी, त्या ठिकाणची एक हकीकत आलेली आहे. तुम्ही ऐकली का, वाचली नसेल वाचली तर गुगलवर जा आणि ही सगळे एशियन समिटच्या वेळेला मोदींना मारण्याचा कट कसा होता आणि तो कसा फसला याच्याविषयी खूप माहिती तुम्हाला गुगलवर पण मिळेल. जरा बघ रे टायटल काय आहे ते.
तियानजिन समिट.
हा, ते ते मला घेतो मी तुम्हाला, म्हणजे मी जे पाहिलं वाचलं ते तुम्ही पण पाहू शकता गुगलवर जाऊन. ज्याच्याकडे मोबाईल आहे त्याच्याकडे गुगल. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं दिलं आहे की टाइम आणि न्यूजवीकमध्ये आहे, आणखी काही ठिकाणी न्यूयॉर्क टाइम्समध्ये आहे, वॉशिंग्टन पोस्ट म्हणून आहे त्याच्यामध्ये आहे, गार्डियन म्हणून एक आहे, मला वाटतं ते लंडनचं आहे, त्याच्यामध्ये या इन्सिडेंटचा उल्लेख आहे की पुतीन यांना असं कळलं होतं की या एशियन समिटच्या वेळेला मोदींना ठार मारण्याकरता शूटर पाठवलेले हो य आणि त्यांना मारण्याचा कट एका विशिष्ट पद्धतीने तयार झालेला आहे आणि आता ते मारण्याची वेळ आलेली आहे आता. त्यावेळेला ह्या सगळ्यांनी जे काही मी तुम्हाला नाव घेतली मीडियाची, त्या लोकांचं म्हणजे त्यांच्याकडे आलेली बातमी अशी आहे की अनशेड्युल्ड अशा पद्धतीने पुतीन एक तास मोदींची वाट पाहत थांबले. त्यांनीच दिले की मोदींची वाट पाहत एक तास ते डिले केलं त्यांनी त्यांचं निघणं, मोदींना आपल्या गाडीत घेतलं. इतकंच नव्हे तर दरम्यानच्या काळात त्यांच्या बरोबर ते रशियन आलेले होते सगळी त्यांची फौज, त्या फौज मधल्या लोकांनी तो जो शार्प शूटर मोदींना मारण्याकरता पाठवलेला होता, या सगळ्या त्याच्यामध्ये आता सगळ्यांची नावं वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी हे केलेले आहेत, इन्व्हॉल्व्ह केलेले, की अँटी modi आणि अँटी इंडिया लॉबीची जे लोक होते त्यांचं हे कारस्थान होतं. आणि त्याची सूत्र अर्थातच अमेरिकेतल्या विशिष्ट व्यक्तीकडे होती, शक्तीकडे होती, हे सूचितही केलंय त्यांनी, नाव नसलं घेतलं तरी. आणि मग त्या शार्प शूटर जो होता त्याला शोधून काढलं रशियन लोकांनी, कारण एवढी माहिती पुतीन यांच्याकडे जेव्हा आली की त्यांना मारण्याचा कट आहे आणि आता पुढे तासाभरात त्यांना मारायचं आहे मोदींना, इथपर्यंत आलाय, तर त्यांनी ते थांबले, त्यांनी स्वतःच्या अत्यंत वेल प्रोटेक्टेड अशा गाडीत तर त्यांना घेतलं, त्यांच्या गाडीत जाऊ दिलं नाही, पण त्या शार्प शूटरला मारलं रशियन गार्ड्सनी. आणि ही बातमी सुद्धा चायनाने पण त्यांच्या हिताचं नव्हतं ना की त्यांच्या चायनामध्ये मोदींना मारलं जाणं, त्याचा कट होणं, तो यशस्वी झाला नाही पुतीन यांच्यामुळे. हे पण पुतीन खरं म्हणजे आता पुतीन आणि यांच्या भेटीमध्ये याचे आठवणी काढल्या गेल्या असतील दोघांकडून, तर तो मारला गेला शूटर. पण ही मोठी घटना होती खरं म्हणजे, ही फार मोठ्या प्रमाणावर हायलाइट करायला पाहिजे होते, पण कदाचित मला असं वाटतं की मोदींना ती आपल्याला मारण्याचा कट होतो तो चायनामध्ये होतो, हे पण नको असेल एखाद्या वेळी. आणि अशी एखादी ताकद आपल्याला मारण्यासाठी हे करू शकते का? काहीतरी मोदींचं गणित असेल त्याच्यामध्ये. पण ही भारतीय मीडियाने पण ओझरती आली आहे काही ठिकाणी, पण फार हायलाइट नाही केली. म्हणजे अशी एक गॉसिप टाईपच होती जसं काही, अशा तऱ्हेने ती ट्रीट केली इंडियन मीडियाने, पण इतरांनी ती सिरियसली केली. मला सांगा तुम्ही की आता मोदींना मारण्यापर्यंत जर हा कट जातोय तर मोदींना उलथवून टाकण्यासाठी हा कट असणारच, आणि त्या कटाची कल्पना राहुल आणि सोनिया यांना असणारच. आता राहुल गांधी जो जर्मनीला गेलेला आहे एवढा घाईघाईने संसद सोडून, संसदेचं अधिवेशन संपायच्यात गेला ना तो घाईघाईने, त्याचाही संबंध काही लोक असं जोडतायत की एकोणीस डिसेंबरच्या आसपास जे पेपर लीक होणार आहेत, जी कागदपत्र लीक होणार आहेत, ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने आणि फॅब्रिकेटेड फॅब्रिकेटेड पद्धतीने मोदींना तीन प्रकारच्या स्कॅम्समध्ये किंवा स्कॅन्डल्समध्ये गुंतवण्याचा कट शिजलेला आहे. आणि त्याच संदर्भामध्ये आता इथे राहून राहुल कोणाला भेटतो, काय भेटतो वगैरे सगळ्यावर लक्ष राहू शकतो. त्यामुळे हा तिकडे जर्मनीला गेला, तिथून आणखीनही कुठे कुठे जाणार आहे तो, आणि तिथे ते या एकोणीस डिसेंबरचा जो कट आहे ज्याची वाच्यता कदाचित अकालीपणे केली का काय पृथ्वीराज चव्हाणांनी एक स्वतःला श्रेय घेण्यासाठी किंवा मला हे माहिती होतं आधी असं दाखवण्यासाठी किंवा या कटामध्ये कुठेतरी मीही एक विश्वासपात्र असा माणूस म्हणून मला माहिती दिली गेली असं दाखवण्यासाठी, माहिती नाही मला, कारण त्याच्यामुळे खरं म्हणजे दोन गोष्टी झाल्या. त्यांनी एकोणीस डिसेंबर ही तारीख जाहीर केल्यामुळे मुळामध्ये modi आणि मोदींचा मीडिया जो आहे तो याच्यासाठी प्रतिबंधक हे करीलच. त्याचं कारण तीन गोष्टी रिव्हील होणार आहेत असं म्हटलं जात आहे की ते आता माझ्यापर्यंत तरी काय हे जर ही माहिती पोहोचते तर पृथ्वीराज चव्हाणांना तेच तीन गोष्टी कळल्या असणार की एकोणीस डिसेंबरला एक तर जे पेपर्स लीक होणार आहेत त्याच्यामध्ये एक सेक्सशी संबंधित काही मोदींच्या संदर्भामध्ये आक्षेपार्ह गोष्टी व्यक्त होणार आहेत, एक काही भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये लीक केले जाणारे पेपर काही आंतरराष्ट्रीय करारांच्या संदर्भातले, आणि तिसरी जी गोष्ट त्यांच्या विरुद्ध येणार आहे ती म्हणजे गुजरातमध्ये जे काय घडलं त्याच्या संदर्भामध्ये, म्हणजे जातीय दंगल, धर्मा धार्मिक दंगल जी झाली ती आणि अन्य दंगलींशी मोदींचा डायरेक्ट इनडायरेक्ट amit shah मोदींचा दोघांचाही संबंध कसा आहे याचं काहीतरी पुरावे तथाकथित हे त्याच्यामध्ये असे तीन गोष्टी येणार आहेत. आणि या सगळ्या अठराच्या रात्री किंवा एकोणीसच्या डिसेंबरच्या याला येणार आहेत आणि त्याच्यामुळे देशामध्ये हलकल्लोळ उडून राजीनामा मागण्यापर्यंत देशामध्ये आंदोलन उभं करता येईल राहुल गांधीला, अशी ही कल्पना आहे. किंवा सगळा विरोधी पक्ष परत एकदा एकवटून राजीनामाच, याचं कारण सेक्स, करप्शन आणि रिलिजियस हेट्रेड असे तीन मोठ्या संदर्भातले काही तथा तथाकथित शब्द मी वापरतोय, लक्षात ठेवा. पेपर्स लीक होणार आहेत, अठराला होती, एकोणीसला होती. तर त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण जे म्हणाले तो भाग खरा आहे की त्यांच्या विरुद्ध जे कटकारस्थान शिजलंय ते एकोणीस तारखेला ते पेपर्स लीक होतील. आता आधीपासून याची वाच्यता झाल्यामुळे का ते हुलकावणी करता आधीच पण करतील किंवा नंतर करतील, whatever it is, I don't know. पण काय येणार आहे ते कळलेलं आहे सध्या, त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये काय खुलासे करायचे ते देखील मला असं वाटतं की modi शहांनी एव्हाना प्लॅन केलेले असतील. याचं कारण एवढे क्लिप्स, फोटोज, कागदपत्र आणि हे ते सगळे येणार असेल तर तेवढीच तगडी पूर्वतयारी करायला लागेल त्यांना, आणि केली असणार त्यांनी. modi shah असे गाफील राहणार ते नाहीये, त्यामुळे ते केली असेल. पण राहुल सोनियाचा हा कट आहे आणि तो आंतरराष्ट्रीय आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं आतापर्यंत जे आपण बघितले, कोण modi विरुद्ध कोण कोण गेलेले आहेत. बांगलादेशमध्ये त्यांनी हसीनाला बघा ना अठ्ठेचाळीस तासात उलथवून टाकलं, इतकी स्टॅबल असलेली हसीना तिला उठवलं, इतरत्रही त्यांनी खूप हे केला. त्यांना तर बांगलादेश पॅटर्न भारतामध्ये मोदींना बदनाम करून उद्ध्वस्तच करायचं. बीजेपी सकट हे सगळ्या त्यांच्या त्या हिंदुत्वासकट संबंध सिस्टीम देशामधली उद्ध्वस्त करायची आणि अराजक निर्माण करायचं, दंगली घडवायच्या वगैरे असं मोठं कारस्थान आहे. पृथ्वीराज चव्हाण यांचे मी आभार मानतो की त्यांनी जाहीर वाच्यता केली आणि एकोणीस डिसेंबर ही तारीख देखील सांगितली. त्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता निर्माण होईल, ती विकृत असते हे खरं आहे, पण ती विकृत उत्सुकता निर्माण होईल, कुतूहल निर्माण होईल की काय काय कागद येतात मोदींविरुद्ध, आणि विरोधी पक्ष तयारीत राहील की आले रे आले की त्या दिवशीपासून देशामध्ये दंगलीच पेटल्या पाहिजेत अशा तऱ्हेची तयारी असेल. modi शहांनी देखील सावधपणे त्याचा प्रतिकार कसा करायचा, प्रतिघात कसा करायचा याची देखील तयारी केली असेल. नुसता प्रतिकार करून उपयोग नाही, नुसतं निराकरण उपयोग नाहीये, प्रतिघात करावा लागेल त्यांना, त्यांनाही यांना एक्सपोज करावं लागेल. ऍक्च्युली असं म्हणतात की ज्या दिवशी म्हणजे मी हे सगळं वाचलेलंच तुमच्यापाशी शेअर करतोय की आता पुन्हा नव्याने नॅशनल हेरल्ड प्रकरणामध्ये सोनिया आणि राहुल गांधी विरुद्ध जी केस दाखल केली आणि कुठल्याही क्षणी त्यांना अटक होऊ शकते इथपर्यंत ती नेऊन ठेवली, केली नाही अटक पण नेऊन ठेवली. त्याचंही मागे हे जे एकोणीस तारखेला, आता एकोणीस ही तारीख त्यांनी दिली म्हणून, नाही तर डिसेंबर एवढंच माहिती होतं लोकांना. मीही जे काय वाचत आहे ते इन डिसेंबर म्हटलेलं होतं सगळं. आणि मोदींना राजीनामा मागितला जाईल अशी स्थिती निर्माण होईल का या प्रश्नाचं उत्तर होय असं आहे. ते देतील का या प्रश्नाचं उत्तर मला तरी वाटत नाही ते देतील, देण्याची गरज असेल. त्याचा ते प्रतिकार करतील, प्रतिवाद करतील आणि देशाला पटवून देतील की हे सगळं जे आहे हे आंतरराष्ट्रीय कट कारस्थान आहे आणि भारतामध्ये यांचे एजंट राहुल, सोनिया आणि congress आणि डावे पक्ष त्यांच्याबरोबर नादी लागलेले आहेत. काहीतरी गंभीर घडणार आहे हे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, हे सत्य बोलले. त्यांनी पूर्ण सत्य नाही सांगितलं याचं कारण ते सत्य उजेडात येईपर्यंत त्यांनी जर ओपन केलं तर तो सगळा तेवढा तो विश्वसनीय ठरणार नाही. आंतरराष्ट्रीय संस्थांच्या माध्यमातून ते जेव्हा येणार तेव्हा आंतरराष्ट्रीय तो कट असेल आणि आंतरराष्ट्रीय बदनामी पण त्याच्यातून निर्माण होईल. तर त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण, तुम्ही आम्हालाही सावध केलं सगळ्यांना, याच्याबद्दल तुमचे आभार. तुम्हाला राहवलं नाही हे चांगलं झालं, तुम्ही स्वतःला त्याच्यामुळे हायलाइट करून घेतलं. पण modi शहांचा राजीनामा येईल असं मला वाटत नाही. पण राजीनामा देण्यासाठी देशभर उद्रेक तुम्ही तयार करणार काँग्रेसवाले, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, तुमच्या काही चार माणसं पण नाही आहेत, पण राहुल आणि सोनिया करणार हे उघड आहे. देशाचा, भारत देशाचा बांगलादेश घडवण्याचा कट जो आहे, कारस्थान आहे, ते शिजलं आहे आणि एकोणीसला ते प्रगट होईल एवढं मी तुम्हाला आज सांगू शकतो. बघूया, एकोणीस वीस तारीख महत्वाची नाही, डिसेंबर महिना महत्वाचा आहे माझ्या मते. कारण हे एकोणीस तारीख ही मला काही आतापर्यंत कुठे लोकेट झाली नव्हती, ती आज प्रथम पृथ्वीराज चव्हाणांनी केली. कारण आहे फार मोठा उद्रेक देशामध्ये होणार आहे आणि मोदींवर नाही म्हटलं तरी ते संकट असेल, ते संकट ते संकटातून पार पडतील. अग्निदिव्य असेल मी तर म्हणतो, तो शब्द चांगला, एवढं नाही. धन्यवाद.